होय पलीकडे.
मा मा हे मला उचलता येणार आहे ना. मम्मी बकरी आली,
हो, एका साईडला कोणत्या मान आपण मान
बकरी आली.
बांध इथं बांध ना तिकडं.
हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे बुधवार, काल मंगळवार होता. आम्ही गावाकडे गेलो होतो, तिकडले व्हिडिओ काही शूट केलेले आहेत जे तुमच्यापर्यंत आलेच नाहीत. ते म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचूया. आम्ही गावाकडे कशासाठी गेलो होतो काय नाही ते दाखवण्यासाठी. तर तिथे गेलो, आम्हाला काय व्हिडिओ शूट करायला जमलं नाही, एडिट करायला पण जमलं नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला इकडे आल्यावर तरी शेअर करूया. चला दाखवते मी तुम्हाला आम्ही म्हणजे कशासाठी गेलो होतो. स्वराजचं काय स्वराजचंच होतं, जावळाचा कार्यक्रम होता, ते आम्ही कसं केला ते दाखवते मी तुम्हाला. चला बघूया.
मग हे दे.
चला बकरोबा
घे टाका तिकडे.
शानू.
ना बाई.
ते एकदा मेसेज देऊन टाका, वीस तारीख फायनल आहे म्हणा, ते ऐकणार नाही. आता कसं असतं तुमच्या ध्यानात आलं का? बाकीचे लोक भांडणारे होते म्हणून ते पैसे देऊन टाक.
हे हे टाक तिकडं, ते टाक त्या कोपऱ्यात टाक, टाक आडवी.
ते असं झालं की भांडले पैसे देत नाही, असा असा कार्यक्रम झाला समजून चालायचं आपण ते.
हे धर, हे टाक त्याच्यावर, हे टाक
आता
हम्म
त्याच्यावर.
घरी कोण थांबायला रिकामं आहे का?
हम्म शानू मम्मी
डबल आणते दुसरं.
देऊन आपण तरी आपण दाबदाबी
टाक त्याच्यावर, घेते थैली घेते, थैली घे निष्ठन पुन्हा.
आपण तर मधात बी येणार नाही. काय बाई गाडी आली इकडे.
सानू अलीकडे.
हं?
आहे की नाही?
धर बाई. सानू चल वरती बाबा. सुसू केली का तू?
हे कुठे टाकायचं?
सुसू केली? हा, ते बाजूलाच ठेवता, मी दुसरं घेऊन येते.
हे कुठे टाकायचं?
का जाऊ दे तिकडं.
कोपऱ्यात
सानूचे कपडे घेतले संग.
हो,
दीदी ह्या थैल्या तिकडे कोपऱ्यात जाऊ दे.
तुमचा मोबाईल
मोबाईल कशाला घेते पाण्या पावसाची? एकच घ्या,
राहू द्या. हे आणलं यांना,
एकच घ्या संग. हा हे टाका
तिथं मी पडायला आली.
दीदी.
हे ठेवून यायचं का मग?
हो काय करते का घेते?
राहू द्या ना, फोन बिन मग कोण.
पाऊस आला की झाला कार्यक्रम काय?
हम्म.
अरे चाकू आता घुसला असता ना हातात.
लय गरमी झाली.
मग
जाऊ दे, हे दे आतर दीदी, जाऊ दे तिकडं.
चला चाकू घुसला असता.
तिकडं ठेव.
आता त्याला खेळवतो कशाला जड आहे ना.
मी
तुम्ही काही आणली का?
हे आता असं
का तुम्ही म्हणलं काही आणली बाज आणून.
खाऊ नका खातले.
वल्ल्यावर असं.
चल रे.
घाण खाते.
खा खातले.
आता हे माग
होय.
स्वर चल.
बांधा पुढं बांधा पाहिजे होता हे.
स्वराज चढवरी.
या चपला याच्या याच्यात का ग?
कुठं कुठं
हो हो, सँडल स्वराज नाही.
दुसरी नाही का?
नको, तिथं ठेवतो त्याला, तिथं बांधून ठेव.
एक एकच आणलात. मी उचलू का?
या इथं बांधा मग आधी.
इथं बांधून पाठी.
येस स्वराज.
आ, चपला इकडे काढून ठेवा, फक्त सानवीच्या ठेवा.
ओके.
दीदी, हे जे इकडचं आहे ना, इकडं थोडं इकडं कर.
हे धर दीदी.
मला इथं त्याला बकराला ठेवावं लागेल.
चालतं.
काय नाही चालत
मम्मी
हा थांब.
हा, हे काय निघालो मी तो इकडे
ए, तिथं बांधून टाक ना त्याला बा- बाजूलाच.
ये ना.
कुठं ठेवू मामा हे? मा वा हे मला उचलता येणार आहे ना. मम्मी बकरी आली.
लय मारीन मी दीदी, याला उचल म्हणलो.
चल, एका साईडला कोणच्या बांध, आपुढं बांध.
हॅलो,
बकरी आली.
बांध इथंच बांध ना, तिकडं उचल ना ते.
इथंच घे ना संजय याला.
हा, येल घे.
इकडे घे.
नाही थांबाल लय फिट नको बांधू.
साईडला
हा बांध तिथं.
आणि सोड ना सोडत.
ए, पुढं बांध बाई, तेच म्हणत होतो मी, पुढे बांधत होतो.
पुढं बांध म्हणलं त्याला, पुढं आतरून टाक.
पुढे बांधायला लागेल त्याला. काय ब्रेक मारला तर जाईन खाली. ए, इकडे घे.
येऊ दे ना. स्वरच आहे ना तुला जोडीला. तसं ना आपण गाडी गाडी बघायला. इकडे बघ.
नाही नाही बोलते ती.
आता माझ्या संग नाही येणार. इकडे बघ, पुढे बसू आपण.
स्वरा बस. ते कुठे गेले?
राजेश येईपर्यंत नाही थांबायचं.
राजेश तिकडे थांबलाय गार्दी करून.
कुठं तिथून न्यायचं का मग?
बस ना सोडायचं.
आता कोणाच राहिले?
आणि ते बकरी चावेल ना तुला.
काय माहित.
दीदीचं डोकं घे अर्ध त्याच्यातून.
दीदी
बांधतं काय
पण डोकं दिसायला लागलं की त्याचं.
दिसू द्या की मग.
हा, उठला.
हे असं त्याला गाडी
सगळे चुकीचं केलं. हे पाठीमाग घ्यायला पाहिजे होतं बसायला.
हे येड्या त्याला असं घ्या.
बाहेर नाही कुठे जरा गाडी गावाच्या बाहेर
बसू द्या, बसू द्या, इथंच बसू द्या आता.
पाठी सारखा काय करता मग थोडी गावाच्या बाहेर नाही कुठे गाडी तात्पुरतं बेस.
गली.
पण आता ते गा गाड्या लागल्या पाहिजे ना लवकर.
ते डायरेक्ट शोधला ये म्हणा गाडी. गाडी जर तीनशे भेटली तर मग काय करायचं ते पण आहे.
आता काय तिथं.
पूर्ण एक घंट्याचा प्रवास केल्याच्या नंतर आमचं ठिकाण आलं होतं. त्यानंतर तिथं आल्यावर बकरं कापलं. बकरं कापल्याचा व्हिडिओ शूट केला नव्हता, कारण मलाच खूप रडायला येत होतं आणि खरंच कसं तरी वाटत होतं, कारण निष्पाप जीवाचा जीव घेऊन आम्ही हे सगळं करतोय. पण काय करणार, प्रथाच आहे तशी, तर करावंच लागणार. त्याच्यामुळं ते केलं, पण मला बघूस असं वाटत नव्हतं. खूप रडायला येत होतं, काय सांगू. तरी तर बा चिक बकऱ्याची भाजी करायला घेतली होती. थोडीशी भाजी इथं करायची होती आणि बाकीचं चिकन जे आहे ते आमच्या वावरामध्ये होणार होतं, कारण बाकीचा कार्यक्रम तिकडंच होता. इथं फक्त देवाला नैवेद्य दाखवायसाठी आम्ही सगळे इथं आलेलो, बा मोजकेच आलेलो आम्ही इथं. तर इथं माझी चूल काय पेटतच नव्हती आणि मसाले वगैरे एकाच पन्नीमध्ये टाकून दिले होते सासूबाईंनी, त्याच्यामुळं दोन एकच पिशवी आणि तेल आणि थोडंसं चिकन होतं, तर थोडं फ्राय करून ना इथं देवासाठी बनवत होते मी.
तेच सांगू ना मग त्याला.
कुठं हळद टाक जशी आणि ते बंद त्याच्यात ठेवून दे मोठी सामान.
एक पिशवी नाही इथं ठेवा ना ते दुसरं.
ते वरी बांधायचं.
हा ते जावळाचं ना.
थांबा, ते वरी बांधायचे थांबा
मम्मी को करके
हा करते ना आता.
ती पूजा होत्या नंतर मग ते केस कापून ते वरी हे करायचं.
कुठे जाते कुठे जाते
हा कोण
होईल.
आपण?
हे का तुझेच ना, तुझ्या ज्याला पाय पण माफ कर म्हणा, माझं काय चुकलं माफ कर म्हणा मला.
ओय कैची घे इकडं.
तिकडे नाही.
सॉरी बोल, सॉरी
तांदूळ टाक पाहिजे.
तांदूळ नाही.
सॉरी म्हणा.
तांदूळ आणले का?
ताई
हा
तांदूळ
भात आणला ना,
असते ना त्याच्यात.
घरी
भात आणला,
तांदूळ
जाते,
तांदूळ याच्यात आहे वर.
तांदूळ खुले आणायचे होते ना, खुले तांदूळ
घरी
टाक भात
आणले?
जाते, आमच्या घरी जाते
भात भात टाक. निवजाच्या तिथं सगळीकडे दे टाकून.
हम्म.
अहो म्हणलं खुले तांदूळ आणायचे होते, चेक इतके इतके.
मम्मी घुमे
ते घर मग भात तिथून मी रात्री बोलले होते त्या तांदूळ आणि
मला
हां ते बंद तांदूळ पाहिजे असतात.
बरं जाऊ दे आता,
हां ठेवा
चालते त्या ओटीच्या सामानात असते थोडं.
भात ठेवा
ते टाक पाहिजे.
त्याच्यात असते
बस
सगळं दे.
बस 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 बस.
ते पाळणा आणलेलं
ते निवद एका साईडला मांडले
ते आता काय कर, ते हे ना पीस इथे बांध, त्याची केस त्यात बांध आणि वरी बांध
इथं मांडत स्वाती, ते निवद या साईडला मांडले.
आहे, पहिले काढलेले आहेत ते.
काढे, मग त्याच्यात हे टाक.
तेच ते केस हे बी आता बी
मग आता जी ठेवा आणि ते ते बांधा.
आताच इथंच ठेवतात. ते जावळ वरती बांधा, ते हाताने वरती बांध.
हे हे पाळ आहे ना त्या याच्या हाताने बांधा.
मामा मी बाब कोण आहे?
नाही ते पाळा आणि ते बांध लागेल ना.
हा हा
पाण्यावर बांधतात का खालीच ठेवतात बोलली बाईच.
नाही वरी बांधतात, वर बांधतात ना.
बरं.
मामा नारळ कधी फोडायचे? थांब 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 जरा, थांब.
मला ना गेली काय
शिमू चालू आहे ना.
जाते.
तुझे काय आलंय?
कापूर आहे अजून, कापूर नाही झाला ना
देवाचं
दगडावर कापूर.
ते एक काम कर, ते बांधल्यानंतर हे करू.
पालथा नको करू, हाताने टाकून दे, सगळं टाकून दे. तिथं पण सगळं टाकून दे.
मॅडम ते कापूर कापूर हे करा, कापूर
कापूरची डब्बी दिलेली आणि त्याच्यातच तर बांधा कापूर जाळा तिथं.
दिले पण आता
हा द्या ना एका याच्यावर. हा तिथं टाकून द्या आणि ते दिवा लावून टाका त्याच्यावर. ते कागद आहे ना ते त्याला पेटवून द्या. इथं बांधून वरती.
ताट घे स्वाती इकडे ते आता.
म्हणजे मी परत ऍक्टिंग करते ना. दीदी आली मी आणि असा हात घेऊन.
पोराला तरी हे पोरं हात जोडा रे.
तेच सांगते, सगळ्यांना नाक घासून हात जोडा, मग चुकलं माकलं सगळं बोला.
हा, तुम्ही बी ना नाक घसा इथं.
अरे
आम्ही पण घासली तर प्रत्येक वेळेस आल्या आल्या.
अर हा
ओय,
मामाजी
त्याला सांगा एकदा आवाज,
मामाजी
ते मामाला आवाज येतो, इथूनच आवाज दे.
टाक बाई,
मामा
असं टाक, हळद कुठं टाक होतं तसं टाकायचं बस.
मामा
हळद टाक,
रायरी फाटा या,
मामा
तांदूळ टाक.
रायरी फाट्याहून चांगले फळं भेटते.
मामा
हा
ऐकू नाही महाराज, मला काय
हा थांबा दाजीला बरा.
हॅलो,
कळतंय?
आता तुम्ही कुठे सिंदखेड राजात आलेत ना?
ऐकू नाही तुम्ही, मला काय कळतंय?
बरं, सिंदखेड राजात तिथं बस स्टँडच्या अलीकडे एक तर बस तरी भेटत नाही तर रिक्षा भेटते, तर
मला काहीच कळत नाही.
बस बंद आहेत म्हणा.
तर रायरी फाट्यावर या फक्त. हा,
आम्ही एक मा मासा राशी इथे बाई
बस भेटत नाही तर तिथं बस स्टँडच्या अलीकडे आले तर रिक्षा भेटते.
नाही, एक काम कर,
हा, रिक्षा पण भेटते म्हणा. रिक्षा कुठे शिक
हा
एक काम कर, याच्या हळदकूट टाक जरसं, हळदकूट टाक पहिले आणि नंतर वटी सामान ठेवी.
लागते तर रायरी फाट्याला जायला, त्याच्यावरून त्या बस स्टँडच्या अलीकडे रिक्षा लागते. हा, फक्त रायरी फाट्यावर आले की तिथं थांबा, मग येतोच आम्ही कोणतरी घ्यायला.
हे अवघडच काम झालं बाबा हे.
सगळं सामान द्यायला लागेल, नाही तर मग आता काय.
कोणतं? <laughs>
तुला पण टोपी आणायची, थांब आता.
हम्म.
तुला घालायची का?
हे काय हाय
मामाची टोपी तू घाल आता.
मोठा चालेल.
हम्म.
हा चला आता मारा पाच कायच्या.
आता नाही नाही, आता एक काय करा बाई, त्याला मी कुकू लाव.
हा त्याला पण कुकू लावा.
हां, पोराला कुकू लाव.
ते कोण येतं अलीकडे?
थांबते, आमचे फोटो कधी काढशील?
लागलं मेसेज करायला.
हम्म, कशी काढता हेडी हेडी शिडून काढा. हम्म.
हो ना.
बस. हम्म.
बस सुरू.
एकायची. हां,
थांब रे.
आता काय आता तिथे का कापू दे ना.
अरे ते असते ना, थांब ना बाबा.
थांबा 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 थांबा
कापायच्या अगोदरच कापणं झालं.
आता थांब आता, थांब.
थांबा थांबा थांबा, एक एक मिनिट याच्यावर घ्या ना, ते कपडा नाही का आता?
कपडा नसतो नको. ही थैली घ्या, चांगलं झाड.
हम्म, थैलीवर टाका, केस थैलीवर टाका.
हा, एक,
हा, चला आता राहू
दोन.
चोरा हल नको.
दे. दुसऱ्यांदा घालायला.
ती गॅलन कुठे पाण्याची? बस झालं.
बस.
चल स्वराज, ये इकडं आता तू.
आता याला कुठे ठेवायचे?
कोणाचं ना माझं.
द्या.
तिथं ठेवायचे ना?
तिथला कार्यक्रम उरकून आम्ही आलो होतो वावरामध्ये आणि तिथून आल्याच्यानंतर माझी साडी पण चेंज झाली होती, कारण ननबाईंनी मला साडी घेतली होती.
होय. हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. हे पकड स्वराज.
त्यानंतर इकडं सगळे जेवायला बसले होते वावरामध्ये. एक दोन पंक्ती उठून गेल्या होत्या आणि हे बाकीचे राहिलेले होते, हे त्यांच्यासाठी होतं. इकडं ताटं फेकून दिले होते वावरामध्ये आणि त्यानंतर इकडं सगळेजण जेवायला बसले. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.